भिजवलेला डाळ आणि तांदळाचा अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता आज आपल्याला बनवायचा आहे. तर इथे एक वाटी तांदूळ घेतले आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्याच्या नंतर एक तासापर्यंत याला भिजवून ठेवायचे. तर इथं मी अगोदरच डाळ तांदूळ स्वच्छ धुवून एक तास अगोदर भिजवून घेतलेत, मस्त भिजलेत बघा. तर एक तासामध्ये व्यवस्थित असे आपल्याला जसे पाहिजे आहेत तसे डाळ तांदूळ भिजले जातात. आणि आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला वाटून घ्यायचं.
कुठल्याही प्रकारचा
तांदूळ आपण इथे वापरू शकतो. मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाडा तांदूळ असेल तो वापरला तरी देखील चालेल. त्यानेही हा नाश्ता खूप मस्त अगदी लुसलुशीत असा तयार होतो. एक वाटी दही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. नंतर एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या. वाटणाकरता थोडंसं पाणी टाकायचे. एकदाच आपल्याला जास्त पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं नाही, लागलंच तर आपण नंतर टाकून घेऊया. वाटून घेतलेलं बॅटर आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. इथे परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये जास्तीचं पाणी टाकायची काही गरज लागणार नाही आपल्याला. परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आहे आपलं. तर इथं या पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीसाठी बॅटर बनवतो त्याच पद्धतीचे हे बॅटर तयार झालेलं आहे. दोन लहान साईजचे बटाटे मी उकडवून त्याच्यावरचं साल काढून घेतले, त्यांना किसून या बॅटरमध्ये ॲड करायचे. तर या बटाट्यामुळे या नाश्त्याचा स्वाद जो आहे तो खूप मस्त लागतो, टेस्टला पण छान लागतो आणि नाश्ता जो आहे तो आतल्या बाजूने मस्त लुसलुशीत असा तयार होतो. जसं पाव आतल्या बाजूने एकदम सॉफ्ट असतात, लुसलुशीत पांढरे शुभ्र असतात, त्याच पद्धतीने त्याच प्रकारे हा जो नाश्ता आहे ना आतल्या बाजूने मस्त सॉफ्ट आणि एकदम लुसलुशीत असा तयार होतो. चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करून घेतले आणि आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं. बटाट्याचा एकही पार्ट अख्खा असा राहिला नाही पाहिजे, म्हणजे एकही गुटुळे राहिली नाही पाहिजे याच्यामध्ये. व्यवस्थित एकसारखं मिश्रण हे तयार झालं पाहिजे, म्हणजे आपला नाश्ता चांगला तयार होईल. आता इथे मी आप्पे पात्र गॅसवरती ठेवले आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल ॲड करून घेते. तर प्रत्येक खाच्यामध्ये अगदी थोडं थोडंसं तेल ॲड करून घेतले, सगळीकडे एकसारखं तेल पसरवून घेतल्याच्या नंतर हाफ टेबलस्पून इनो याच्यामध्ये ॲड करायचं आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या बॅटरला. एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर मिक्स करायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये हवेची पोकळी तयार होते आणि नाश्ता आहे तो जाळीदार मस्त सॉफ्ट असा लुसलुशीत तयार होतो. तर हे जे बॅटर आहे ते दोन मिनिटापर्यंत मस्त फेटून घेतले मी आणि आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून द्यायचे.
जेवढं बॅटर या मोल्डमध्ये बसेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
तर प्रत्येकी एक एक टेबलस्पून याच्यामध्ये मी बॅटर टाकून घेते. हा नाश्ता आहे ना तो सकाळच्या वेळेस बनवते मी मुलांना खाण्यासाठी. सकाळी उठल्याबरोबर अगोदर काही न करता पहिलं डाळ तांदूळ भिजायला घातलं आणि नंतर सकाळची जी काही कामं असतात ती आवरून घेतली. एक तासामध्ये डाळ तांदूळ मस्त भिजले गेले. त्यानंतर मी नाश्ता हा तयार केलेला आहे. रात्रीच जर झोपण्याच्या अगोदर हे भिजवलं ना तर अजून मस्त भिजलं जातं, पण कसं कधी कधी आपण विसरून जातो, तर काही हरकत नाही. सकाळी उठल्याबरोबर अगोदर डाळ तांदूळ भिजवा, एक तास भिजू द्या, मस्त नाश्ता तयार होतो. तर प दहा मिनटं मी खालच्या बाजूने हा नाश्ता भाजून घेतला आहे. बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला असंच हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. नाश्ता आपला तयार होतोय तोपर्यंत आपण एक काम करायचं, नाश्त्याबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी टेस्टी चटणी आपल्याला तयार करायची. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, नंतर दोन टेबलस्पून डाळवं टाकलं आहे, त्याच्यामध्ये लसणाच्या चार पाच पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, तसंच एक इंच आलं टाकलं आहे. कोथिंबीर देखील भरपूर मी वापरलेली आहे. दहा ते बारा पुदिन्याची पानं, थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मस्त चटणी वाटून घ्यायची. अतिशय टेस्टी अशी चटणी आपली झाली तयार. चटणीला अजून छान मस्त टेस्ट येण्याकरता काय करायचं तर एक फोडणी करायची आपल्याला. पण त्या अगोदर आपण हे तयार झालेला नाश्ता बाहेर काढून घेऊया. दोन्ही बाजूनी मस्त खूप छान असा कलर आलेला आहे बघा नाश्त्याला, म्हणजे व्यवस्थित असा भाजला गेला आहे. वरच्या बाजूने छान कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. आता चटणीलाही आपण मस्त चुरचुरीत अशी फोडणी देऊया. तर इथं पॅन गॅसवरती ठेवला आहे. उरलेले जे बॅटर आहे ते मी पुन्हा आपल्या पात्रामध्ये टाकलेलं आहे आणि आता नाश्ता तयार देखील एक साईडला होतोय. मोहरी टाकली तेलामध्ये, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं ॲड करून घ्यायची आहेत. हिरवी मिरची, तुमच्याकडे जर सुकलेली लाल मिरची असेल ती टाकली तरी देखील चालेल. तयार झालेली मस्त चुरचुरीत अशी फोडणी चटणीवरती टाकून घ्यायची. इथं मीठ टाकायचं विसरलेले, नेहमी चटणी तयार करताना मी मीठ टाकायचं विसरते, त्याकरता आता मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. खूप मस्त अगदी टेस्टी चटणी ही लागते या नाश्त्याबरोबर. नाश्ताही आपला तयार झालेला आहे बघा. आपण याला तोडून बघूया. आतल्या बाजूने मस्त एकदम पावासारखा लुसलुशीत आहे. पाव तोडल्याच्या नंतर कसं आतल्या बाजूने एकदम लुसलुशीत असतो कापसासारखा, त्याच पद्धतीने आतल्या बाजूने एकदम कापसासारखा झालेला आहे आणि एकदम वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत असा. चटणीबरोबर तर अजूनच खायला खूप मस्त लागतो. झटपट नाश्ता हा तयार होतो.
मुलांना सकाळच्या नाश्त्याकरता मस्त पर्याय आहे. आपल्यालाही हा नाश्ता खूप आवडेल खायला. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.